तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली. कृषी विभागाने जाहीर केल्यानुसार पुढील सात दिवसात पीक विमा योजनेअंतर्गत तब्बल चारशे पंधरा कोटी रुपयांची भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. याआधी अकरा ऑगस्ट रोजी पहिल्या टप्प्यात पाचशे सहा कोटी रुपये वितरित झाले होते, ज्यामुळे एकूण रक्कम नऊशे एकवीस कोटीवर पोहोचली आहे. या भरपाईमुळे यावर्षी हवामानाच्या अनिश्चितीमुळे आणि पिकांच्या मोठ्या नुकसानीमुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात पाचशे सहा कोटींचा वर्षाव, आता दुसऱ्या टप्प्यात चारशे पंधरा कोटींचा वर्षाव. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी राज्यामधील एका कार्यक्रमात सांगितले की देशभरातील पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार नऊशे कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. यामुळे केवळ महाराष्ट्रातील सुमारे सोळा लाख शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पाचशे सहा कोटी रुपये मिळाले आहे. आता उर्वरित चारशे पंधरा कोटी रुपयांची रक्कम पुढील आठवड्यात जमा होणार आहे. हजारो शेतकऱ्यांना या दुसऱ्या टप्प्याचा लाभ मिळेल. मित्रांनो, याबद्दलची पूर्ण माहिती बघा, पण त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पीक विमा म्हणजे केवळ विमा नाही. आजच्या बदलत्या हवामानाच्या पार्श्वभूमीवर पीक विमा शेतकऱ्यांसाठी आवश्यक ठरते. अतिवृष्टी, गारपीट, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास ही योजना त्वरित आर्थिक मदत करते. अनेक शेतकरी कागदपत्रांचा त्रास किंवा प्रक्रिया अवघड असल्यामुळे मागे हटतात. मात्र आता बहुतेक विमा कंपन्या आणि सरकारी विभाग मोबाईल ॲप व ऑनलाईन अर्ज सुविधा देत आहेत. त्यामुळे अर्ज प्रक्रिया अत्यंत सोप्या झाल्या आहेत. भरपाई मिळवण्याची प्रक्रिया आणि शेतकऱ्यांची पात्रता काय आहे ते सर्व तुम्हाला सांगतोय, शांतपणे ऐका. पीक विमा भरपाईसाठी शेतकऱ्यांनी अर्ज कर्ज घेतले असणे बंधनकारक नाही. नियमानुसार अर्ज केलेला असल्यास आणि पिकांचे नुकसान सिद्ध झाल्यास भरपाई मिळते. नुकसान झाल्यानंतर तालुका कृषी अधिकारी अहवाल तयार ठरवतात आणि त्यानुसार विमा कंपनीकडून रक्कम निश्चित केली जाते. काही वेळा ही भरपाई थेट खात्यात जमा होते, तर बँक कर्जांच्या हप्त्यांसाठी ई एम आय स्वरूपातही दिली जाते. शेतकऱ्यांचा दिलासा आणि अपेक्षा, पुढील हंगामाचे नियोजन सोपे होणार. राज्य आणि केंद्र सरकारकडून मिळाली भरपाई ही शेतकऱ्यांसाठी केवळ मदत नसून पुढील हंगामासाठी उभारी देणारी भांडवलाची सोय होय. पिकांचे नुकसान झाल्यानंतर बियाणे बियाणे खते, मंजुरी यांसारख्या खर्चासाठी लगेच निधी गरजेचा असतो. मित्रांनो, यावेळी नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ठरत आहेत. शेतकरी वर्ग अपेक्षित अपेक्षा व्यक्त करतायत की भरपाई अजून जलद गतीने त्यांच्या वेळेवर मिळावी, जेणेकरून शेतीचे नियोजन विना अडथळा करता येईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. सोबत या चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच इंटरेस्टिंग माहिती पाहण्यासाठी लवकरात लवकर योजनेसंदर्भात खरी माहिती पाहण्यासाठी आपल्या या Dharmic Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.